जय श्रीराम विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपला टॉपिक चालू होता मसावि व लसावि. याच्यातले काही उदाहरणं मी तुम्हाला शिकवलेले आहे. मसावि कसा काढायचा आहे, लसावि कसा काढायचा आहे हे शिकवलेले आहे. परंतु मित्रांनो, आज आपल्याला त्याच्या समोरचा टॉपिक घ्यायचा आहे. आता समोरचा टॉपिक काय आहे? अपूर्णांकाचा मसावि व लसावि कसा काढावा. ठीक आहे, हा टॉपिक आहे आणि ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे मित्रांनो. ठीक आहे, परंतु ते शिकवण्या अगोदर तुमच्यापैकी चॅनलला कोणी नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. ठीक आहे, चला तर आजच्या टॉपिकला आपण सुरुवात करू. अपूर्णांकाचा मसावि व लसावि. बाळांनो लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अपूर्णांक म्हणजे काय हे तर माहिती पाहिजे. आता बघा, हे बघा मित्रांनो, हे आहे अंश व छेद स्वरूपात ज्या संख्या असताना त्याला म्हणतो आपण अपूर्णांक. ओके का? समजा बघा आता 4/7 आहे, याला अपूर्णांक, हा झाला अपूर्णांक. ठीक आहे, 6/5 आहे, हा झाला अपूर्णांक. बाळांनो, ज्या संख्या अंश व छेद स्वरूपात असतात अशाच अपूर्णांक असे म्हणतात. क्लिअर बाळांनो? ठीक आहे. मग आता जर समजा तुम्हाला म्हटलं बाबा 6/5 आणि 8/15 चा मसावि व लसावि काढा, तर बाळांनो याचा मसावि व लसावि कसा काढायचा आहे? तर पहा, एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला ते दोन सूत्र लिहून देणार आहे, ते दोन सूत्र तुम्ही पाठ करणार मित्रांनो. ओके का? बघा, आता जर समजा तुम्हाला अपूर्णांकाचा मसावि काढणे, अपूर्णांकाचा मसावि, तर काय करायचं बाळांनो, अंशाचा मसावि आणि छेदाचा लसावी घेऊन घ्यायचा आहे. आणि बाळांनो जर अपूर्णांकाचा लसावी काढणे, तुम्हाला अपूर्णांकाचा लसावी काढणे, तर अंशाचा लसावी छेदाचा मसावि. ओके बाळांनो, हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे बाळा. ठीक आहे, तर बघा मग आता कसं येणार, तर हे बघा, याचा मसावि लसावी कसा काढायचा बघा बाळांनो. पहिले अंशाचा विचार करू आपण. अंशमध्ये कोणकोणती संख्या आहे? 6. काय बाळांनो, अंशामध्ये काय आहे? 6. 6 व 8. 6 आणि 8चा विचार करू. या दोघांचा मसावि व लसावी काढून घ्यायचा आहे. बाळांनो मला सांगा, 6 आणि 4ला, 6 आणि 8ला कोणत्या एका संख्येने भाग जातो? 2ने जातो. 2ने भाग देऊन देऊ. बेत्रिक 6 बेचोक 8. आता जातो का एखाद्या संख्येने याला भाग? नाही जात. ठीक आहे, बस एवढंच. ठीक आहे, एवढं झालं तर बघ बाळा इथं काय येणार आहे, मसावी बरोबर म्हणलं ह्या दोन्ही ह्या दोघायला भाग गेला म्हणजे मसावी ह्या झाला.
ठीक आहे. मग आता बघ, लसावी काढायचं आहे तर तुला ह्या सर्व अवयवाचा काय करणार पडेल? गुणाकार. हे बघ, बेत्रिक 6 साइन चोक 24, 24 झाला त्याचा लसावी. बाळांनो तुम्हाला समजलं? ठीक आहे ना? हे तुम्ही लक्षात ठेवा. पहिले अंशाचा विचार केला आपण. ओके बाळांनो, आता बघा, आता आपण अंशाचा विचार केला. हां, पहिले अंशाचा विचार केला. आता काय करायचा? छेदाचा विचार करता. छेदामध्ये काय काय आहे? 5 आणि 15. बाळांनो याचा बी मसावी लसावी काढून घेऊ. सांगा बरं, लहानात लहान कोणती संख्या आहे किंवा मोठ्यात मोठी कोणती संख्या आहे, त्या संख्येने या दोघायला भाग जातो भाऊ. कोणते? 5. 5ने भाग देतो. 5 1 5, 5 त्रिक 15. आता भाग जातो का? नाही जात कोणत्या संख्येने. म्हणजेच इथं काय येणार आहे? मसावी बरोबर काय येणार? 5 व लसावी बरोबर म्हणलं 5 1 5, 5 त्रिक 15. ओके बाळा, याचा आणि याचा गुणाकार केला आपण. क्लिअर झाला असेल तुमचं सर्वांचं? ओके ना बाळांनो? मग बघा, आपल्याला अपूर्णांकाचा मसावी व लसावी काढणे. भावड्या मी तुला सूत्र सांगितले दोन. अपूर्णांकाचा मसावी काढण्याचं सूत्र काय? अंशाचा मसावी, छेदाचा लसावी. जर अपूर्णांकाचा लसावी काढणे तुला अंशाचा लसावी, छेदाचा मसावी. चल बघ, मग आता इथे काय येणार आहे? अपूर्णांकाचा मसावी. काय सूत्र होतं रे? अंशाचा मसावी. मसावी किती आहे? 2. छेदाचा लसावी. लसावी काय? छेदाचा 15. 2 छेद 15. बाळांनो या अपूर्णांकाचा मसावी किती आला? 2 छेद 15. कसं आलं समजलं का तुम्हाला? पहिले काय केलं, सर्वात अगोदर आपण अंशाचा मसावी व लसावी काढला, नंतर काय केलं, छेदाचा मसावी व लसावी काढून घेतला. ओके बाळांनो, ठीक आहे. आता बघा अपूर्णांकाचा लसावी. आता अपूर्णांकाचा लसावी काढणे बाळा तर काय करावं लागतं तुम्हाला? अंशाचा लसावी आणि छेदाचा मसावी घ्यायला पडतो. अंशाचा लसावी किती आहे? 24. आणि छेदाचा मसावी किती आहे? 5. फिनिश. ओके बाळांनो, समजलं तुम्हाला सर्वांना अपूर्णांकाचा मसावी व लसावी कसा काढायचा ते? हे एक्झाम्पल समजलं का? ओके, चला आणखीन काय उदाहरणं पाहू आपण. चला लक्ष द्या, हे सूत्र तुम्ही लक्षात ठेवायचे. ओके बाळांनो, चला पहा समोर तो पाहू आता.
तर बाळांनो आता ह्या अपूर्णांकाचा मसावि व लसावि काढायचा आहे. कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलं. सर्वात अगोदर अंशाचा विचार करता भाऊ, अंशाचा मसावि लसावि काढून घ्यायचा आहे. बा समजा अंश म्हणू आपण, हा अंशासाठी काय आहे 8, 12 आणि 20. बाळा याचा मसावि व लसावि एकदा काढून घेऊ आपण. बघ रे बाळा, या तिन्ही संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो बरं? लहानात लहान घे किंवा मोठ्यात मोठी घेतो. ठीक आहे, 4ने. किती जातो? 4ने. 4ने भाग देतो आपल्याला. 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, 4 पंचे 20. आता जातो का भाग? नाही जात मित्रांनो. या तिन्ही संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो का? नाही. दोन्ही संख्येला जातो का? नाही जात. ठीक आहे, मग राहिलं, मग इथपर्यंतच लिहायचं. बघा मग मसावी बरोबर पहा, या 4ने तिन्ही संख्येला भाग केलेला आहे, म्हणजे मसावी किती आला? 4. लसावी म्हणलं बाळांनो, या सर्व संख्यांचा गुणाकार 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24, 24 5 120. मसावी आला 4, लसावी आला 120. ओके बाळांनो, हे झालं होतं अंशासाठी. आता छेदासाठी बघा, हे बघा बाळांनो, म्हणजे जास्त अवघड नाही, तुम्हाला याची प्रॅक्टिस करावं लागेल, तुम्हाला याची प्रॅक्टिस करावं लागेल बाळांनो, तुम्हाला याची प्रॅक्टिस करावं लागेल. छेदासाठी बघा आता काय आहे छेद, 10, 14 आणि 18. बाळांनो याचा बी तुम्ही मसावी व लसावी काढून घ्यायचं आहे. बाळांनो बघा बरं, आता ह्या अपूर्णांकाचा मसावी लसावी काढणे भाऊ, तर सर्वात अगोदर अंशाचा मसावी व लसावी काढायचा आहे, नंतर छेदाचा मसावी व लसावी काढायचा बाळा. ठीक आहे, बघा बरं बाळा, तर याला कितीने भाग जातो रे? तिन्ही संख्येला कितीने जातो? 2ने जातो. ठीक आहे, 2ने भाग देऊ. बे पंचे 10, बे साती 14 आणि बे नाम 18. आता जातो का रे बाळा भाग? आता कोणत्या एका संख्येनं भाग चालला का याला? नाही. दोन संख्येला जातो का? नाही जात. तर बघ बाळा, मग इथं मसावी बरोबर म्हणलं, हे बघ ह्या 2ने गेलेला आहे भाग, तर मग या ठिकाणी मसावी बरोबर 2 आणि लसावी म्हणलं बाळा तर काय येणार बघ, हे बघ आपण एक काम करू ना, बे पंचे 10 या सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे लसावी, बे पंचे 10, 10 7 70, 10 7 70 आणि बाळा 70 गुणिला 9 म्हणलं तर 630 येते दाद्या. कसं तर बघ, बे पंचे 10, 10 7 70, 70 गुणिला 9, 9 0 0, 9 7 63, 630. बाळांनो तुम्हाला एवढं समजलं असेल, ठीक आहे. बघा मग आता तर मग आता आपला प्रश्न काय आहे की बाबा याचा मसावि व लसावि काढा. तर बाळा बघ बरं काय, मग अपूर्णांकाचा मसावि म्हणलं तर काय करणार, तुला काय करावं लागेल रे? अंशाचा मसावि आणि छेदाचा लसावी. बाळा मग अंशाचा मसावि किती रे? 4. आणि छेदाचा लसावी, लसावी किती रे बाळा? 630. हा झाला अपूर्णांकाचा मसावि. ओके बाळा, ठीक आहे. नंतर बघ अपूर्णांकाचा लसावी. आता लसावी तुला काढणे तुला, तर तुला काय करणं पडेल पहिले? अंशाचा लसावी छेदाचा मसावी. अंशाचा लसावी किती आहे? 120. आणि छेदाचा मसावी किती आहे? 2. ओके बाळांनो, काही अडचण समजू लागलं तुम्हाला सर्वांना? ठीक आहे ना, चालेल. चला आता आपण समोरचं अजून एखादं उदाहरण घेऊ. बघा पहा आता एक उदाहरण पुन्हा आणखीन. समजा 22/15, 32/21, आणखीन हे 7/30. ओके बाळा, आता ह्या अपूर्णांकाचा मसावि व लसावी आपल्याला काढायचं आहे. बाळांनो मी तुम्हाला काय सांगितलं, सर्वात अगोदर तुम्ही अंशाचा मसावि व लसावी काढा, नंतर काय करा छेदाचा मसावि व लसावी काढा. नंतर ते दोन सूत्र सांगितले बाळांनो, कधी बी लक्षात ठेवा, अपूर्णांकाचा मसावी काढणे सर्वात अगोदर अंशाचा मसावी छेदाचा लसावी. लसावी काढणे तर अंशाचा घ्यायचं पहिले, अंशाचा काही बी असं मसावी असो का लसावी असो ते अगोदर घ्यायचं, नंतर छेदाचा अपोजिट घ्यायचं. समजलं का? ठीक आहे बाळा. मग आता बघ आपण काय करू, अंशाचा विचार करू पहिले. अंश काय बाळा, अंशाचा मसावी लसावी काढू आपण पहिले. 22, 32 आणि 7. बाळांनो याचा आपल्याला मसावी व लसावी काढायचा आहे. बघा आता बाळा याला पहा बरं, तिन्ही संख्येला कोणत्या एका संख्येने भाग चालला का रे बाळा? एक सोडून दुसरी एक संख्या आहे का कोणती? नाही, फक्त एकनेच भाग चालला बाळा त्याला. कितीने भाग जातो? एकने. 22 1 22 बाळा, 32 1 32 आणि 7 1 7. ओके बाळा, इतर कोणत्या संख्येने जातो का? नाही, तिन्ही संख्येला गेला पाहिजे बाळा भाग, फक्त एकने तिन्ही संख्येला भाग जातो, बरोबर? मग बाळांनो बघा आता आपण काय करू माहिती का, तिन्ही संख्येला तर नाही जात, परंतु दोन संख्येला जातो बाळा एका संख्येने भाग. कोणत्या? 22ला आणि 32ला. कोणत्या संख्येने जातो? दोनने. बे एक बे, बे एक बे, पुन्हा बे एक बे, एक उरला, बे सखे 12, हे 7 7. समजलं का रे बाळांनो? काही अडचण तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण आहे का? एवढं क्लिअर झालं का? ओके बाळा, ठीक आहे. मग बघा इथं मसावी काय आहे आणि लसावी काय आहे, तर बा मसावी बरोबर इथे काय एक आहे, एकनेच या तिन्ही संख्येला भाग गेला बाळा.
लसावी म्हणलं सर्व संख्यांचा गुणाकार दादा, म्हणजे कसा तर पाय 1 गुणिला 2 गुणिला 11 गुणिला 16 गुणिला 7. ओके बाळांनो, बघा आता या सर्वांचा गुणाकार करावा लागतो. बे एक बे, बे एक बे, 11 दोन्ही 22, 11 दोन्ही 22. ओके, 22 गुणिला 16, हे बघ 16 दोन्ही 32, आज चाले 3, 16 दोन्ही 32, 32 3 35, 352. बाळांनो क्लिअर झालं? 352 पुन्हा गुणिला किती आहे? 7 आहे. मग 7 दोन्ही 14, हातचाला 1, 7 5 35, 35 आणि 1 36, हात चाले बाळा 3, 7 त्रिक 21, 21 आणि 3 किती झाले 24. बाळांनो याचा लसावी किती आला? 2464. किती आला रे बाळा? 2464. ओके, अंशाचा मसावी आला 1 आणि लसावी आला 2464. ओके बाळा, हे झालं अंशासाठी. हा, आता बघा छेदासाठी. हे बघा तुम्हाला पहिले प्रॅक्टिस होईपर्यंत थोडंसं अवघड जाईल बाळांनो हे, परंतु एकदम सोपं आहे, तुम्ही थोडं लक्षात घ्या. आता छेद बघा काय येतं, 15, 21 आणि 30. याचा बाळांनो आपण मसावी लसावी काढू. बाळांनो या तिन्ही संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो बरं? कोणत्या संख्येने जातो सांगा, सांगा बरं. 3ने जातो का बघा बरं, 3ने जातो का बघा, 3ने जातो का, 3ने जातो का बघा, जातो बघा, बरोबर. 3 पाचे 15, 3 7 21, 3 1 3, 3 0 0. बाळांनो अजून कोणत्या संख्येने भाग जातो का तिघायला? नाही, पण दोन संख्येला जातो ह्या, म्हणजेच त्याला 5ने भाग जातो. 5 1 5 याला जात नाही, 7 तसा पुन्हा 5 दोन्ही 10. बाळांनो मग आता बघा इथं काय येणार आहे, मसावी म्हणलं या 3ने तिन्ही संख्येला भाग केलेला आहे म्हणजे मसावी 3. या 5ने तिन्ही संख्येला भाग केलेला आहे का? नाही, म्हणजेच या ठिकाणी हे राहणार नाही, फक्त 3 याचा मसावी राहणार. आणि लसावी म्हणलं बाळांनो तर काय येणार आहे, सर्व अवयवांचा गुणाकार 3 गुणिला 5 गुणिला 1 गुणिला 7 गुणिला 2. 3 पाचे 15, 15 1 15 आणि बाळा 15 7 105, 15 7 105, 105 दोन्ही 210, 105 दोन्ही 210. ओके बाळा, हे बघ बाळा 3 पाचे 15, 15 1 15, 15 7 105, 105 दोन्ही 210. ओके बाळा, मग आता बघ आता आपल्याला अपूर्णांकाचा मसावी काढणे तर काय सूत्र होतं आपल्याला, अंशाचा मसावी छेदाचा लसावी. अंशाचा मसावी किती आहे 1, छेदाचा लसावी किती आहे 210. बाळा अपूर्णांकाचा लसावी घेणे तर काय येणार आहे, अपूर्णांकाचा लसावी छेदाचा मसावी. अपूर्णांकाचा लसावी किती आहे 2464.
आणि छेदाचा मसावि किती आहे? 3. ओके बाळांनो, समजलं तुम्हाला अपूर्णांकाचा मसावि व लसावि कसा काढायचा हे क्लिअर झालं का? ओके बाळांनो, ठीक आहे. तर याच्यानंतरचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.